नमस्कार, मी Tushar Deshmukh, Tushar Deshmukh official या ऑनलाईन डिजिटल यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, आपल्या युवा विद्यार्थी association, youth and student association महाराष्ट्राच्या वतीने आपण काल दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री तथा गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना एकीकडे राज्यामध्ये पवित्र पोर्टलच्या अंतर्गत शिक्षक भरती प्रक्रिया सुरू आहे आणि त्या अंतर्गत T E T, C T E T, TET ह्या परीक्षा दिलेले विशेष गुणासह उत्तीर्ण असलेले उमेदवार लाखोंच्या संख्येने असताना राज्य शासनाने रोजगार देण्याच्या उद्देशाने आणि रोजगार क्षमतेत वाढ देऊन राजकीय अजेंडा राबवण्याच्या हेतूने महाराष्ट्र राज्यात कंत्राटी शिक्षक भरती राबवली आहे आणि ती कंत्राटी भरती तात्काळ रद्द करण्यात यावी. तात्पुरत्या स्वरूपात ते ठीक होते, परंतु आता इथे गुणवत्तापूर्ण उमेदवार रस्त्यावर नोकरीची भीक मागतायत आणि तुम्ही अपात्र मुलांना संधी देऊन एकीकडे गुणवत्तावर तर अन्याय करतायच, परंतु दुसरीकडे सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका या शाळांवरचा शैक्षणिक दर्जा दिवसेंदिवस खालावत जातोय. दुसरीकडे तुम्ही N E P, new education policy, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणले आणि गुणवत्तापूर्ण उमेदवारांना डावलून नवीन शैक्षणिक धोरण कशा प्रकारे आणि कुठल्या प्रकारे राबवणार आहात, हाच मुळात गोंधळ निर्माण झाला आहे. तर हीच बाब हेरून युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने काल मुख्यमंत्र्यांना संबंधित पत्राविषयी च्या माध्यमातून आपल्या भावना प्रकट केल्या. यानंतर यावर तीव्र स्वरूपात आपण जे मागील काळामध्ये भव्य दिव्य स्वरूपाचे मोर्चे आयोजन केले होते त्याचप्रमाणे रस्त्यावर उतरावं लागेल. तर विषय मित्रांनो ऐकून घेऊया. विषय: राज्यातील कंत्राटी शिक्षक भरती रद्द करून पवित्र पोर्टलद्वारे गुणवत्तापूर्ण उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत विनंती. महोदय, सदर निवेदनाद्वारे आम्ही आपल्यास निदर्शनास एक गंभीर व अन्यायकारक बाब आणू इच्छितो. सद्यस्थितीत राज्यातील विविध महानगरपालिका तसेच जिल्हा परिषद स्तरावर शिक्षकांची पदे कंत्राटी पद्धतीने भरली जात आहेत. यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका, विशेष करून पिंपरी चिंचवड महानगरपालिका, विशेष करून पुणे महानगरपालिका या ठिकाणी तर शेकडोच्या संख्येने, यासह इतर ठिकाणी आवश्यक पात्रता पूर्ण न केलेल्या उमेदवारांना कंत्राटी पद्धतीने नियुक्त्या देण्यात येत आहेत. परंतु दुसरीकडे शालेय शिक्षण विभागाने राज्य शासनाच्या वतीने पवित्र पोर्टल सुरू करून शिक्षक पात्रता प्र परीक्षा टी ई टी, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई टी आणि टेट, अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षांद्वारे गुणवत्तापूर्ण पात्र उमेदवार तयार केले आहेत. हे कशासाठी केलेत हा प्रश्नच खरं तर अनुत्तरित आहे. या परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना विद्यमान नियमावलीनुसार रिक्त पदांवर नियुक्ती मिळणे अपेक्षित आहे, पण तसे होताना दिसत नाही. अशा स्थितीत गुणवत्तापूर्ण पात्र उमेदवारांना नोकरीपासून वंचित ठेवून अपात्रांना कंत्राटी पद्धतीने नियुक्त्या देणे हे अन्यायकारक असून राज्यातील शैक्षणिक दर्जाही घसरत आहे. याच संदर्भात शासनाने युवकांना रोजगार क्षमतेत वाढ करण्यासाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लागू केली. त्यासंबंधी पुढील शासन निर्णय प्रसिद्ध के झाले आहे. शासन निर्णय दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी या योजनेला मान्यता व उद्दिष्ट निश्चिती करण्यात आली. शासन निर्णय दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस अंमलबजावणी नियमावली आस्थापना वेतन प्रक्रिया शासन निर्णय दोन हजार पंचवीस कालावधी प्रशिक्षण कालावधी सहा महिन्यावरून अकरा महिने करण्यात आला. हा राजकीय अजेंडा आणि राजकीय हेतू, राजकीय फायद्यापोटी अकरा महिने, यानंतर मुदतवाढ नाही. या निर्णयाद्वारे शासनाने स्पष्टपणे युवकांना गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण देण्याचा संकल्प मांडलेला आहे. अशा परिस्थितीत शैक्षणिक क्षेत्रात अपात्र उमेदवारांना कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देणे हा शासनाच्या उद्दिष्टालाच विरोधाभासी ठरतो. म्हणूनच आपण तातडीने कार्यवाही करावी ही नम्र विनंती. राज्यातील सर्व कंत्राटी शिक्षक भरती तात्काळ रद्द करण्यात यावी. क्रमांक दोन, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पात्र व परीक्षेत उत्तीर्ण उमेदवारांना नियुक्ती देण्यात यावी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण प्रमाणे शैक्षणिक शैक्षणिक क्षेत्रात केवळ गुणवत्तापूर्ण व प्रशिक्षित उमेदवारांना प्राधान्य देण्यात यावे. अन्यथा राज्यभरातील गुणवत्ता उमेदवारांना चा तीव्र असंतोष उफाळून येईल. त्याचा परिणाम स्वरूप शासनाविरोधात व्यापक आंदोलन छेडण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी. आपला स्नेहांकित Tushar Deshmukh. आम्हाला पात्र करूनही विविध परीक्षेला आम्ही विशेष गुणासह अनेक दिवसाच्या अनेक परिश्रमानंतर अनेक वर्षाच्या अभ्यासाअंती गुणवत्ता सिद्ध केली आणि असे असताना जाणीवपूर्वक जर अन्याय होत असेल, एकतर इच्छा मरणाची परवानगी द्यावी किंवा आमचा आम्हाला हक्क द्यावा. या मागणीला आपण कायमस्वरूपी लावून धरणार आहोत मित्रांनो. तर आपली साथ, आपले सहकार्य असेच वेळोवेळी आवश्यक असणार आहे, महत्त्वपूर्ण असणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त पणापर्यंत शेअर करा, जेणेकरून राज्यातल्या गुणवत्तापूर्ण उमेदवारांना डावलून राज्यामध्ये शिक्षण क्षेत्रात राज्य सरकारने, सत्ताधाऱ्यांनी राजकीय फायद्यापोटी घातलेला डाव महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्यास जास्तीत जास्त शेअर करा, हीच विनंती करतो. या विषयावर इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.